नमस्कार मित्रांनो, Badal seeds and agro Pharma आपले हार्दिक स्वागत. आपल्याकडे गाय पालन असेल, म्हैस पालन असेल किंवा शेळी पालन असेल तर तर हा व्हिडिओ फक्त आपल्यासाठी आहे. आपण आज सर्व चारा बियाणे पाहणार आहोत. तर पहिल्यांदाच पाहूया हा पहिला चारा. पाहू शकता इंडोनेशिया देशातील इंडोनेशिया स्मार्ट नेपियर हा चारा मित्रांनो गाय पालनातही आणि शेळी पालनातही अतिशय जबरदस्त प्रमाणात हा चारा लागवड महाराष्ट्रामध्ये केली जात आहे. पाहू शकता ह्या चाऱ्याच्या एका कांडीपासून आपल्याला किमान दीडशे फुटव्यापर्यंत फुटवे आहेत. अतिशय सर्वात जास्त फुटवे देणारा हा चारा आहे. ह्याची उंची थोडी कमी असते, सहा साडेसहा फूट उंची असते ह्याची, परंतु फुटव्याचं प्रमाण अतिशय जबरदस्त आहे. उंची लहान पण कीर्ती महान. तर पुढील चारा पाहूया. थायलंड देशातून विकसित भारतामध्ये झालेला आहे. हाच माझ्या पाठीमागे आपण पाहतात किंवा उंच त्याही बाजूला पाहू शकता. थायलंड फोर जी बुलेट हा चारा सोळा सतरा फुटापर्यंत याची उंची असते. जनावरांना खाण्यासाठी अतिशय गोड असा चारा आहे. तुम्हाला दूध वाढ, फॅट वाढ या चाऱ्यामधून नक्कीच मिळते. अतिशय जबरदस्त असा चारा आहे. हा आहे थायलंड फोर जी बुलेट. तर पुढील चारा पाहूया. आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी ज्या चाऱ्याची वाट पाहत आहेत तोच चारा आहे मित्रांनो. हा पाहू शकता आपण American फाईव्ह जी मक्कासारखा चारा आहे मित्रांनो. मक्याचा तुरा आणि ह्याचा तुरा अतिशय सेम आहे. अतिशय जबरदस्त असा शेळी पालनातही आणि दुग्ध व्यवसायात सुद्धा हा चारा ठरणार आहे. त्यामुळं सर्व शेतकरी या चाऱ्याची वाट पाहत आहेत. लवकरच याचे सुद्धा बेणे तयार होत आहे. काही दिवसातच आपणास आम्ही हे सुद्धा बेणे देत आहोत. पाहूया पुढील चारा. कॉम्बो super Napier आहे मित्रांनो. हे पाहू शकता आपण, अतिशय जबरदस्त आहे हे. ह्याला सुपर नेपियरमध्ये सर्व नेपियरपेक्षा जास्त पाल्याचं प्रमाण आहे मित्रांनो. याला अतिशय जास्त पालेदार, अतिशय पालेदार आहे. सर्वात जास्त पाला या नेपियरला आहे आणि ह्याला फुटव्याचं प्रमाण सुद्धा जसं की इतर नेपियरपेक्षा जास्त प्रमाणात याला फुटव्याचं सुद्धा प्रमाण आहे. अतिशय जास्त फुटवे आहे त्याला सुद्धा. तर यानंतर पाहूया पुढील चारा. यानंतर आपण पाहत आहोत, पाहू शकता ऑस्ट्रेलिया रेड नेपियर पाहू शकता आपण. हा ऑस्ट्रेलिया देशातून भारतामध्ये विकसित झालेला ऑस्ट्रेलिया रेड नेपियर आहे मित्रांनो. अतिशय जबरदस्त दुग्ध व्यवसायामध्ये ह्या चाऱ्याचा अतिशय जबरदस्त फायदा आहे. तर हा रेड नेपियर म्हणजे पूर्ण पानही लाल आहे आणि ह्याची कांडीही लाल आहे. हा ऑस्ट्रेलिया रेड नेपियर आपण पाहत आहोत. असे अजूनही इतरही भरपूर प्रकारचे चारा बियाणे आमच्याकडे मिळतात. तुम्हाला इतरही अजून चारा बियाणे पाहायचे असल्यास आपणा स्क्रीनवर दिसणाऱ्या आमच्या व्हॉट्सअप नंबरला हाय असा मेसेज करा, आपणास काही लिंक मिळतील. त्यामध्ये लिंक नंबर एकमध्ये आपणा आपण सर्व बियाण्यांचे फोटो, रेट, व्हिडिओ पाहू शकता. लिंक नंबर दोनमध्ये आमचं पूर्ण बुकिंग दिसतं. जसं की आजपासून ते पाठीमागील सहा महिन्यापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांनी आमच्याकडून जे बियाणं घेतलंय त्या शेतकऱ्याचा पूर्ण ॲड्रेससह मोबाईल नंबर, त्यांनी बियाणं कुठलं खरेदी केलंय असं लिंक नंबर दोनमध्ये आपण पाहू शकता. याचप्रमाणे लिंक नंबर तीनमध्ये आमचे दररोजचे पार्सल दिसतात. लिंक नंबर चार Badal goat farm group link आहे. लिंक नंबर पाच आपण बियाणे बुकिंगसाठी लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून आपण सर्व बियाणेही बुक करू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.